नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि मी आलेलो आहे पारंबी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगावमध्ये. काल मी नागपूरचा कार्यक्रम केला, आज दुपारी जळगाव जामोद येथील कार्यक्रम करून मी आता एका शेतकऱ्याला भेटायला आलो, ज्यांचा बऱ्याच दिवसापासून मला आग्रह होता की साहेब तुम्ही एकदा मला भेट द्याच, एकदा माझ्या शेतात भेट द्याच, कारण उदासी तंत्र वापरत आहेत आणि अति सुंदर पीक असं घेत आहेत. आणि त्याकरता त्यांनी गावातल्या इतर शेतकऱ्यांनाही सांगितलं की साहेब येऊ लागले. अचानक कार्यक्रम ठरला आणि आता मी पारंबी येथे उभा आहे. आपण शेतकऱ्याचं मनोगत घेऊया. त्यांच्या शेतामध्ये मित्रांनो आज उदासी तंत्राप्रमाणे ज्वारी आहे, गहू आहे आणि मक्का आहे. तर आपण मनोगत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय नाव आपलं?
अजय पाटील,
अजय पाटील, गाव पारंबी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
पारंबी, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
अजय भाऊ उदासी तंत्राप्रमाणे शेती करत आहात.
हो,
दोन हजार तेवीस चोवीस हे वर्ष जे होतं, या वर्षामध्ये तुम्हाला अतिशय भयानक परिस्थितीला सामना करावा लागला.
भयानक परिस्थिती, खूप मोठी भयानक परिस्थिती आमच्या भागात तरी जास्त.
खूप खूप मोठी परिस्थिती भयानक होती आणि याच्यातनं पिकाला कसं जोपासायचं हेच लक्षात नाही आलं शेतकऱ्यांच्या, आणि बऱ्याच शेतकऱ्यांची पिकं साफ झाली, काहीच राहिलं नाही.
हम्म.
आणि या परिस्थितीत आपण उभे आहोत तुमच्या शेतात, उदासी तंत्राचा गहू पाहत आहोत, उदासी तंत्राची ज्वारी पाहत आहोत. मला तुमचं मनोगत घ्यायचं आहे. माझ्या महाराष्ट्रातले सर्व शेतकरी तुमचं मनोगत ऐकायला उत्सुक आहे. आज सुंदर अशी ज्वारी आपली शेतामध्ये उभी आहे आणि सुंदर असा गहू उभा आहे, बरोबर आहे?
शेतामध्ये आहे सुंदरसा गहू.
तर तुमचं मनोगत काय की ही ज्वारी आज जी परिस्थिती आहे, इतकी सुंदर ज्वारी, सर्वात महत्वाचं ज्वारीच्या एका दाण्यापासून उदासी तंत्रामध्ये आपण फुटवे फोडत असतो. म्हणजे जनरल पीक काय आहे की एक दाणा पेरला एक ताट येतं आणि एक कणीस येतं. ज्वारीच्या एका दाण्यापासून आपण सहा पासून सोळा फुटव्यापर्यंत नेतो आणि त्याला सोळा कणीस लावतो आणि तितकं उत्पादन वाढवतो. चौतीस ते छत्तीस क्विंटल एकरी उत्पादन घेणाऱ्या आज मोताळा तालुक्यातले, मलकापूर तालुक्यातले शेतकरी आपले आहेत, ज्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबवर आहेत. तर मित्रांनो मी सर्वांना विचारतो, ही ज्वारी कशी वाटते आज?
खूप छान वाटते, खूप छान आहे.
खूप छान आहे.
ते इतके सुंदर कणीस तयार झालेले आहेत. बरं, याच्यात म्हणजे आपला हुरडा होईल असं कणीस आहेत का?
निघून
आहे नाही नाही आहे आहे हे इथं आहे.
तिकडे निघते ना.
आहे ना, आहे ना.
बरं बरं, नाही राहू द्या, ते तोडायचं नाही, मी विचारतो. म्हणजे परिपक्वता आलेला कणीस आहे आणि हे इतके सुंदर कणीस, इतके सुंदर फुटवे झाले, इतके सुंदर कणीस आले, त्याला दाणा इतका सुंदर भरला. थोडस मी काढू दादा?
हा काळा
हा काळा
चमकदार चकाकी असलेला हा दाणा माझ्या बळीराजाचा. आणि भाऊसाहेब मला हे सांगा की आता जे गावात परिस्थिती आहे त्या पद्धतीत आपलं हे पीक कसं आहे?
गावातल्या परिस्थितीनुसार जर म्हटलं सर, तर सध्याच्या पोझिशनले गहू, ज्वारी, मके टॉपचे आहे आमचे.
हम्म हा
उदासी तंत्र
टॉपवर आहे.
टॉपवर उदासी तंत्रामुळे.
उदासी तंत्रामुळे तुम्ही टॉपवर आहात, म्हणजे सर्वोत्कृष्ट पीक तुमचे आहेत. मित्रा गहू दाखवा.
हे गहू दाखवा, याचे फुटवे दाखवा आणि फुटवे मोजले सुद्धा.
सेहेचाळीस ते सत्तेचाळीस फूट निघते.
अच्छा, एका गव्हाच्या दाण्यापासून आपण जे शेहेचाळीस फुटवे फोडलेत आणि सध्या ओंबीची परिस्थिती किती सुंदर आहे. बरं, आपलं गहू मर झाली का कुठे?
नाही सर,
नाही
पिवळा पडला का?
नाही.
नाही.
बरं, याच्यातनं जे पाण्याचं म्हणजे वा हे झालेलं होतं त्या जागेवर सुद्धा कुठे मर लागली का?
हम्म, हम्म. नाही सर, कुठेच नाही.
मर नाही लागली ना कुठे?
हम्म,
हा, म्हणजे या परिस्थितीत आपला गहू आहे, सुंदर असा गहू आहे.
हम्म.
हे पाय, एका झाडाचे हे फुटवे, एका झाडाचे वाढ जास्त झाली फुटवे. तर आता मी तुमचंच मनोगत घेणार आहे की तुम्ही मला सांगा की या यावेळेस तुमचं पीक जे उदासी तंत्रात आहे ते कसं आहे?
हम्म. पीक चांगला आहे, नंबर एक.
नंबर एक आहे म्हणजे
म्हणजे या जागेवर अजून बी गहू पेरेल नाही आणि होईल बी नाही.
हा, अच्छा, या जागेवर तुम्ही गहू पेरला नव्हता आणि झालाही नव्हता गहू.
नाही झालाही नव्हता अजून.
बरं, आणि जे आजच्या परिस्थितीत आहे गहू, ती परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. परिस्थिती एकदम चांगली आहे.
एकदम चांगली आहे.
हम्म.
हा, आणि ज्वारी सुद्धा चांगली आहे.
ज्वारी चांगली.
तर थोडंसं इकडे या आणि ज्वारी दाखवू आपण.
हम्म.
पूर्ण शेतात अशीच आहे ज्वारी दादा?
हो सर, एक सारखी आहे.
संपूर्ण.
हा, याच पद्धतीत आहे.
हो.
हा, पहा कणीस कसे बनलेले आहेत.
हम्म.
शेतकरी बंधूंनो, या कणिसाचा आकार पहा, दाण्याचा आकार पहा, वजन पहा या कणिसाचं, आणि किती सुंदर असं पीक तयार झालेलं आहे. तर माऊली, तुमची मेहनत, तुमची चिकाटी, उदासी तंत्राची कास धरून तुम्ही जे म्हणजे प्रत्येक वेळेस मला विचारून सर्व काही केलं, तर आज खूप सुंदर असं पीक पाहून मन प्रसन्न झालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हो सर. हो.
माझ्या प्रत्येक बळीराजाला या पद्धतीचं उत्पादन यावं हीच माझी इच्छा आहे आणि तीच माझे प्रयत्न आहेत.
हम्म. हम्म. हो.
तर माऊली, खूपच सुंदर पीक आहे तुमचं. आणि मला ही ज्वारी कोणती ज्वारी आहे, व्हेरायटी कोणती?
ॲडव्हान्टा ॲडव्हान्टा
ॲडव्हान्टा पाचशे सदोतीस.
ॲडव्हान्टाची ज्वारी आहे. बरं, ही ज्वारी खायला कशी असते बनवून ना? हा,
ज्वारी चांगली
चांगली आहे, चांगली आहे.
खायला रुचकर असते.
हम्म.
अच्छा अच्छा.
हम्म.
तर माऊली, खूपच सुंदर असं पीक आहे तुमचं, मन प्रसन्न झालं. आणि खरोखर जे जालन्याला जाणार होतो डायरेक्ट, तर इथे येऊन मला असं वाटलं की काही हरकत नाही, आपण उशीर जरी झाला चार तास तरी चालेल, परंतु निश्चितपणे खूप सुंदर असं पीक पाहायला मिळालं.
हम्म, हम्म. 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 हो.
तर मी तुमचं अभिनंदन करतो, खूप खूप अभिनंदन तुमचं की तुम्ही जे मेहनत केली आणि जे प्रयत्न केले आणि उदासी तंत्राला तुम्ही साथ दिली.
हम्म, हम्म.
आता मला एक सांगा, उदासी तंत्र वापरलं म्हणजे आपण उदासी तंत्र सांगतात ते घटक वापरले आणि ती कार्यपद्धती वापरली असेल, पण आज तुम्हाला शिकायला भेटलं की नाही
हम्म. हो. हम्म, हम्म.
हो सर.
बरंच काही?
भरपूर प्रमाणात शिकायला भेटले इथे.
उदासी तंत्रामध्ये मर लागत नाही,
नाही.
नाही.
उदासी तंत्रामध्ये भरपूर फुटवे फुटतात, उदासी तंत्रामध्ये माल भरपूर लागतं, फुलं भरपूर लागतात आणि गळ होत नाही.
हो. बरोबर.
हे जे तंत्र दिलेलं आहे तुम्हाला, या तंत्राचा अभ्यास झाला आणि पुढे करत राहणार तुम्ही याचा अभ्यास. तर मी खूप खूप शुभेच्छा देतो तुमच्या भविष्याकरता आणि तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांच्या भविष्याकरता की तुम्ही उदासी तंत्राची कास धरून एक सुंदर असं उत्पादन आपलं वाढवा आणि आपली प्रगती करा. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.